नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राघू मात्र तिची चूक कबूल करते आणि पुन्हा क्रिश सोबत नातं जोडण्यासाठी धडपड करू लागते. तेव्हा मात्र क्रिश नकार देतो की आता आपल्यामध्ये काही राहिलं नाही, जसं आपला घटस्फोट झालेला आहे तसं आता मला काही वाटत नाही तुझ्याबद्दल. तेव्हा राघू म्हणते, पण असं कसं, तुझं प्रेम होतं ना माझ्यावर. पण क्रिश म्हणतो आता नाहीये. आणि हे ऐकून मात्र तो पूर्णपणे त्यांच्या नात्याला नकार देतो. त्यामुळे आता राघू मात्र इकडे मनवाकडे प्रचंड रागाने बघते. त्यामुळे आता पुन्हा एकदा मनवाच्या लक्षात येतं की राघूला आता पुन्हा एकदा माझा राग आलेला आहे आणि बाकी मात्र राघू पुन्हा एकदा मनवाला आरोपी ठरवते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र गिफ्ट आणण्यासाठी रूममध्ये जाते. तेवढ्यात तिला आरशामध्ये तिची स्वतःचीच प्रतिमा दिसते, पण अगदी भयंकर रूपात दिसते. त्यामुळे ती खूपच घाबरते आणि जोरात ओरडते. तेव्हा तिथे अंकुश येतो आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती म्हणते, सर तुम्ही बघा ना, माझ्या तोंडाला किती रक्त लागलेलं आहे. तेव्हा तो म्हणतो, तू एकदा पुन्हा बघ, खरंच असं काही नाहीये. तेवढ्यात तिथे एक साधू येतात आणि ते सांगू लागतात की तुमच्या कुटुंबावर पंचमहाभूतांच्या पलीकडचं खूप मोठं संकट येणार आहे आणि तुम्हाला एकमेकांची साथ देऊन हे संकट मागे फिरवावं लागणार आहे, नाहीतर मात्र तुमच्या कुटुंबाचा सर्वनाश हे नक्की आहे. हे ऐकून मात्र शिंदे कुटुंब आता प्रचंड घाबरतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.